नमस्कार मित्रांनो, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण अशा एका ऐतिहासिक देवस्थानाला भेट दिल्या, जे देवस्थान सबंध पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र तथा भारतभर भाविकांच्या दृष्टीनं प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, ह्या मंदिराचं नाव आहे श्री भैरवनाथ मंदिर खोची. तर या मंदिराचा इत्यंभूत आणि संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी आज या मंदिराचे जे गुरु महाराज आहेत त्यांना आपण या ठिकाणी पाचारण केले. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव सुकुमार गुरव. मंदिर 1600-1700 शतकातलं आहे, म्हणजे त्याच्या पूर्वी बी आहे. मग या इतिहास म्हणजे कसं, पहिले इथनं सोनारीला दर्शनासाठी जायत होते भाविक. मग तवडे म्हणून जायचे ते. मग ते कालांतराने त्यासनी जाणे येणं घडना. मग ते देवाने प्रार्थना केली, मला काही यायला जमणार नाही आणि तुम्ही इकडे या. मग ते या लागले, ते देव या लागले इथं. मग गवळी समाज इथं हे करत म्हणजे गोऱ्या त्यांचा चारून त्यांनी व्यवसाय त्यांचा करत होते. मग त्यात एक आंधळा माणूस होता. मग तो आंधळा माणूस होता, त्याला दृष्टांत झाला की असं असं मी इथं आलोय नदीपाशी. आणि तो आंघोळीला सकाळी जायचं त्यावेळी त्यांनी ती शिला धरली. ती शिला तशीच उचलली ती देवाची, आणि ते पलीकडं मूळ स्थान आहे त्यांचं भैरवनाथाचे.
बर.
मग तिथं ती स्थायिक केली, तिथनं ते चालू झालं. आणि कसं ते ते पाणी येऊन बुडते म्हणून ते इकडे स्थापन केले ते 1600-1700 शतकात.
नेमकं आता हे जे भैरवनाथ हा जो अवतार आहे तो नेमका कोणत्या देवाचा अवतार वगैरे आपल्याला?
काळभैरव.
काळभैरव.
हा, काळभैरवाचा अवतार.
बरोबर बरोबर. मंदिर हे साधारण 16व्या शतकातलं आहे असं तुम्ही आता म्हणाला.
हा, 1600-1700.
तर त्यावेळीपासून तुमचाच समाजाच्या माध्यमातून ही पूजा वगैरे होत असेल.
हा, मग सेवा तेन चालू आहे, पूजा अर्चा तेन.
बर बर. आणि साधारण जर आपण विचार केला तर भैरवनाथ महाराजांची यात्रा वगैरे कोणत्या
चैत्र महिन्यात असते.
दरवर्षी चैत्र महिन्यात आहे.
चैत्र महिन्यात पौर्णिमा दिवशी चित्रा नक्षत्राला पालखी निघते आणि स्वाती नक्षत्राला लग्न लागते देवाचं.
आणि म्हणजे तो एक सोहळाच असतोय थोडक्यात.
हा, सोहळाच असतो, लग्न सोहळाच असतो. ते 15 दिवस चालत असतो कार्यक्रम. म्हणजे गाव जत्रा, पाकाळणी, परत परडी ते असं म्हणजे कार्यक्रम चालूच असतो 15 दिवस.
बरोबर. आणि साधारण आता प्रत्येक देवाचा एक वार असतोय. जर आपण विचार केला तर ज्योतिबाचा रविवार, महालक्ष्मीचा शुक्रवार किंवा मंगळवार, तसं भैरवनाथाचा वार कोणता?
रविवार, रविवार असतो,
रविवारी. रविवारी या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणावर असते.
गर्दी असते आणि पौर्णिमा.
बर बर बर. आणि बाकी तुमच्या ह्या मंदिराचं जे परिसर आवार जे आहे त्या आवारात काही ऐतिहासिक काही गोष्टी किंवा शिळा वगैरे कोणत्या अशा आपल्याला काही पाहण्यास निदर्शनास येतात का?
ते कसं आहे, देवता साईट नाही ते ना, आपल्या परिवार देवता म्हणून असते.
हम्म.
पलीकडे ती तावड्यांची समाधी मगाशी बोललेलो आपण.
हम्म.
तावड्यांची समाधी म्हणजे त्यांच्यामुळे म्हणजे भक्तासाठी देव इथं आला.
हम्म, हम्म, हम्म.
भक्तासाठी आल्यामुळे त्यांची पलीकडे समाधी आहे.
हम्म.
परत पाठीमागे गेले की दत्तांची मूर्ती आहे छोटीशी. त्या पलीकडं नागराजातील, त्या पलीकडं श्रीकृष्णाची, विठ्ठल रुक्माई, काळभैरव म्हणून पलीकडे आहेत पाठीमागे बॅक साईडला. इकडे आले की इथं डवऱ्यांचे क्षेत्र म्हणजे तीन सेवाकरी असतात, गुरु गोसाई डवरे. गुरुवांनी पूजा करायची, गुरु समाजानं ते पूजा अर्चा, गोसायांनी अंगारा तेन दोन्ही तेन अंगारा तेन करून द्यायचं त्यांच्याकडे. आणि जी म्हणजे आता गाणी तेन गात्यात ती डवरी समाजाने समोर नंदीच्या पाठीमागल्या साईडला उभारून तिथं देवाचे गीत तेन गायचं त्यांच्याकडे परत आहे. मग असं तीन गुरु गोसाई डवरी यासनी पुजाऱ्यासनी जेवण तेन म्हणजे कुळस्वामी कुलाचार्य तेन, कुळस्वामी असल्यामुळे कुलाचार्य तेन करायला लागतं.
हम्म, हम्म, हम्म,
जेवण भक्त जेवण करून घेऊन येतात नैवेद्य तेन देवाला नैवेद्य दाखवून तेन कुलाचार्य तीन सेवेकऱ्यासनी वाढून तेन असा कुलाचार्य होतो.
हम्म, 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 हम्म. आता ही जी तुमची मुख्य मूर्ती आहे, ही मूर्ती कालांतरानं तिकडून इकडं स्थापित करण्यात आली.
हा. स्थापित होय, ही पाषाणच आहे मोठं ते तयार करून त्यांनी वज्रलेप तेन केलेलं आहे.
बरं. बरोबर. पण परंतु वज्रलेप केला तरी मूर्ती ही जुनीच आहे.
ही जुनीच आहे.
म्हणजे तर मित्रांनो, जे भैरवनाथांचं मंदिर आहे त्या मंदिराला लगतच असणारं हे श्री जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे. त्या मंदिराचा देखील एक छोटासा वैशिष्ट्यपूर्ण इतिहास आहे. तर तो इतिहास देखील आपण महाराजांकडून जाणून घेऊ.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिले भैरवनाथ आले, नाथ बाबा आले इथे पहिले, आणि नंतर मग जोगेश्वरी आई आल्या राहणार. मग त्यांच्या पत्नी जोगेश्वरी त्या आल्यानंतर इथं विवाह सोहळा तेन रूढी परंपरा तेन चालू आहे.
तर जोगेश्वरी देवी साधारण कोणत्या देवीचा अवतार वगैरे आपण मानू शकतो किंवा मानलं जातं?
नागलोकातली नागकन्या, नागलोक आहे ना त्यातली कन्या ती ते लग्न करून आणलेलं आहे देवान.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे सर्पवंश थोडक्यात.
हा.
तर एकंदरीत ह्या जोगेश्वरी देवी आणि भैरवनाथांच्या विवाह सोहळ्याचं प्रचंड मोठं ह्या ठिकाणी कार्यक्रम होतो.
कार्यक्रम होतो.
त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असते नेमकं?
स्वरूप म्हणजे पहिल्या दिवशी देवीला एकादश असते, त्या द्वादशी दिवशी हळद लागते देवीची, देवाची आणि देवीची. नंतर दोन दिवसांनी अक्षदा तेन चैत्राच्या पौर्णिमा दिवशी तेन चित्रा नक्षत्राला लग्न ते होते.
जसं आपलं रेग्युलर लोकांचं लग्न असते त्या पद्धतीने देवाचं पण लग्न हे केलं जातं.
हो, ते त्या पद्धतीने
आणि साधारण देवीला येणाऱ्या भाविकांची गर्दी कोणत्या दिवशी वगैरे आठवड्यात असते वगैरे का? भैरवनाथांच्या मंदिराचं दर्शन घ्यायला आल्यावर देवीचं दर्शन आणि नवरात्रीत वगैरे तुमचा उत्सव असतो?
देवीचं दर्शन दोन्ही पण एकदम दर्शन होतं. होय, मोठा उत्सव असतो. 9 दिवस मोठी गर्दी ते नसते, भाविक येतात.
बरोबर. तर अशा पद्धतीनं आपण जोगेश्वरी देवीची पण ह्या ठिकाणी माहिती जाणून घेतली आणि आणखीन ह्या ठिकाणी परिवार देवता देखील आहेत, त्यांचं देखील आपण टप्प्याटप्प्याने थोडस माहिती घेऊ.
पालखी ठेवायचं असेल चबुतरा.
बरोबर. या ठिकाणी दरवर्षी पालखी वगैरे ठेवली जाते.
नाही, प्रत्येक रविवारी ते पालखी असते, त्या दिवशी पालखी इथं सजवून ते तयार करून ठेवतात. ही तुळशीच आहे.
ही तुळशी वृंदावन.
समाधी
त्या ठिकाणी काय
मध्ये बोललो आपण भैरवनाथ मंदिरात आत तावड्यांची समाधी.
म्हणजे तावडे नेमकं कोण होते आणखीन एकदा तुम्ही थोडस?
ते देवाला जायचे सोनारीला.
बरोबर.
म्हणून सगळे ते येते.
हे साधारण औदुंबराचं झाड देखील फार प्राचीन.
जुनं आहे. होय. दत्त मंदिर.
दत्त महाराजांचं मंदिर.
हा. ते नागोबाचे मंदिर.
म्हणजे आई जोगेश्वरींचं जे नागवंशातनं त्या आल्यात त्याचा संदर्भ आपण ह्या ठिकाणी देखील देऊ शकतोय.
परिवार देवतामध्ये श्रीकृष्णाचे मंदिर.
श्रीकृष्ण मंदिर. विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
काळभैरव मंदिर.
म्हणजे देवाचा मूळ अवतार काळभैरव.
हा.
तिथं जावा तुम्ही.
ते एकमेव नंदी आहे की याला नाचणं आणि तेल लावले जातात. त्याच्या पाठीमागचं कारण असं की जनावरांच्या गोचड्या वगैरे ते झाले तर ते जाण्यासाठी ते हे करायचं जातं, नाचण्या आणि तेल.
वगैरे.
ही काळ भैरव मंदिर आहे. इथे डवरी समाजाचे स्थान असते.
ती परिवार देवतामध्येच येते गणपती, महादेव.
तर मित्रांनो, खोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील हे भैरवनाथाचं ऐतिहासिक मंदिर, ऐतिहासिक म्हणजेच 16व्या शतकातील मंदिर आहे असं गुरु महाराजांनी आता आपल्याला प्रथमदर्शनी माहितीत दिलं. आणि 16वं शतक हे साधारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातलं हे मंदिर आहे आणि या मंदिराकडं प्रचंड मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची श्रद्धा आहे आणि लांब लांबून या ठिकाणी भाविक येतात आणि आम्हाला सुद्धा हा दुर्लभ योग या ठिकाणी आज जवळून अगदी मूर्ती पाहण्याचा वगैरे आलेला आहे. तर अशा पद्धतीचे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.